जन्माष्टमीनिमित्त श्रीकृष्णाचे खूप सुंदर मराठी उखाणे. गोपिकाचे नंदलाला गोकुळ त्यांचं गाव, गोपिकाचे नंदलाला गोकुळ त्यांचं गाव. सर्वांना नमस्कार करते घेऊन आहोंचं नाव. मधुरा नगरी झाली दंग, मधुरा नगरी झाली दंग, पाहून श्रीकृष्णाची खोडी, रावांचं नाव घेते आवडली का आमची जोडी. पूर्ण आहे श्रीकृष्ण, पूर्ण आहे श्रीकृष्ण, परिपूर्ण आहे राधा. आहोला खुश ठेवण्याचा करते मी वादा. रंगरूप न बघता राधाने कृष्णावर केलं प्रेम, रंगरूप न बघता राधाने कृष्णावर केलं प्रेम. आजपासून माझ्या नावांपुढे रावांचं लागलं नेम. श्रीकृष्ण काढेल असे राधाची छेड, श्रीकृष्ण काढत असे राधाची छेड, तसेच रावांना लागलंय माझं वेड. पिवळी चोळी ती साधी भोळी, पिवळी चोळी ती साधी भोळी, वेश तिचा साधा, रावांचं नाव घेते आवडली का राधा. सावळा कृष्ण सुंदर राधिका, सावळा कृष्ण सुंदर राधिका, प्रेमाची ही कहाणी, राव आहेत माझ्यासाठी राजा आणि मी त्यांची राणी. प्रेमाची ती अधुरी कहाणी, प्रेमाची ती अधुरी कहाणी, जन्माची ती सखी, राव आहेत माझ्यासाठी फार लकी.